मित्रांनो नमस्कार. आपण काल <clears throat> आत्म्याकडे वाटचाल करत असताना शरीराचे स्थू पाच प्रकार पाहिले. म्हणजे ते म्हणजे एक स्थूल शरीर, दोन सूक्ष्म शरीर, तीन कारण शरीर, चार महाकारण शरीर, पाच आध्यात्मिक शरीर. त्यानंतर आपण अन्नमय कोश पाहिला, कारण या पाच शरीरानंतर पाच कोश पडतात. पाच कोश कोश जे आहेत त्यामध्ये आपण काल अन्नमय कोश पाहिला. आज आपण म त्यानंतर प्राणमय कोश पाहणार आहोत. प्राणमय कोश म्हणजेच शरीरातील ही याला ऊर्जा शक ऊर्जा शरीर असं पण म्हटलं जातं. ओके, ऊर्जा शरीर, ऊर्जा ऊर्जा शरीराला चालण्यासाठी हे अतिसूक्ष्म असतं. सूक्ष्म असल्याकारणानं याला याच्या म यासाठी लागणाऱ्या तीन चार भागामध्ये याला आहार लागतो, त्यानंतर निद्रा लागते, त्यानंतर मैथून लागतं आणि भय लागतं. आहारामध्ये या कोशाला म्हणजे प्राणमय कोश चालण्यासाठी वायूची गरज असते. वायू हा पूर्ण शरीरामध्ये एका प्राण हा एका जागेवर स्थिर नसून शरीराच्या प्रत्येक भागामध्ये तो स्थिर आहे, परंतु वायूच्या वेगानं तो पूर्ण शरीरामध्ये प्रभावित करत असतो. जसं आपल्याला समजा एखादी विद्युत तार, विद्युत आपल्याला वाहून घेऊन जायचं, त्यासाठी विशिष्ट ता वाहक तारेची गरज असते. म्हणजे आपण ती तार जोडून या ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणापर्यंत विद्युत वाहून घेऊन जातो. तशा प्रकारे वायू हा शरीरामध्ये या ठिकाणावरून पूर्ण शरीरामध्ये वायू वाहून घेऊन जाण्याचं काम करतो. दुसरं म्हणजे निद्रा. निद्रा शरीराला आरामाची गरज आहे. जर समजा निद्रा नसल तर एक पंधरा वीस दिवस जर एखाद्या माणसाला निद्रा आली नाही तर तो माणूस पागल झाल्यासारखा होतो. अनिद्रेमुळं तो पूर्णपणे व्हायबल झालेला असतो, म्हणून त्याला निद्रा ही महत्त्वाची गरज आहे. दुसरं भय, कारण प्राणमय शरीरामध्ये प्रत्येका प्रत्येक जीवाला भयाची भीती असते. भय असणं गरजेचं असतं, म्हणून तो नेहमी सशाप्रमाणे असावा, तो भयभीत असावा, कुठल्या ना कुठल्या गोष्टीशी तो अटॅचमेंट असावा, म्हणजे त्याला भय ही गोष्ट लागत नाही किंवा भय हे गरजेचं आहे. त्यानंतर मैथून. मैथून हा विषय असा आहे की तो तुम्हाला या कडेपासून त्या म्हणजे तुमच्या या पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत ही प्रत्येक जीवाला जन्माला आलेल्या प्रकृतीनं निर्माण केलेल्या प्रत्येक जीवाला मैथून हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे आणि तो त्याची गरज असते. आता यानंतर आपण दुसरा जो कोश आहे तो म्हणजे तिसरा कोश मनोमय कोश, याला मानसिक शरीर म्हटलं जातं. हा अत्यंत अत्यंत सूक्ष्म आहे. त्यानंतर या मनोमय को कोशामध्ये जर मन तुमचं शांत व एकचित्त असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आनंद व्यक्त असतो, कुठल्याही प्रकाराशी ते एकरूपता असते. मन शांत असेल तरच तुम्ही बुद्धीला ओळखू शकता. मना मनामध्ये चा दहा प्रकार पडतात. एक म्हणजे मनावर मनावर जो ताबा असतो तो पाच कर्म इंद्रियाचा आणि पाच ज्ञान इंद्रियाचा ताबा असतो. अशा मिळून दहा गोष्टीचा मनावर ताबा असतो. मन ताब्यात ठेवण्यासाठी या म पाच पाच दहा कर्म ज्ञान इंद्रिय आणि पाच कर्म इंद्रिय यांना या दहा इंद्रियांना ताब्यात ठेवा लागतं. त्यानंतर मन हे बुद्धीशी एकरूप होतं आणि बुद्धीशी एकरूप होणं म्हणजेच आणि याचा जो याला जे हे लागतं ते उदाहरणार्थ जसं की हे शरीर हे एक रथ आहे आणि त्या रथामध्ये बसलेला आपला आत्मा आहे आणि त्या आत्म्याचं सारथीपण ही बुद्धी करत असते आणि मनोमय मनाच्या मनाचे घोडे त्या रथाला जुंपलेले आहेत. म्हणजे त्या घोड्यांना आकळण्यासाठी मनाची मनाला कंट्रोल करणं गरजेचं असतं, मन ताब्यात ठेवणं गरजेचं असतं. आणि अशा या शरीराला बुद्धी आणि शरीर हा याला तो एक कंट्रोल करत असतो. त्यानंतरचा जो कोश आहे तो म्हणजेच आपण विज्ञानमय कोश, त्याला बुद्धी बुद्धी शरीर सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे बुद्धी ही सत्याच्या वाटेनं जाणारी आहे. बुद्धीचं गुणधर्म सत्याबरोबर जाणे, निर्णय घेणे, त्यानंतर चांगलं वाईट याचं विवरण करणे, त्यानंतर त्याचं परीक्षण करणे, आत्मपरीक्षण करणे हे बुद्धीचं वैशिष्ट्य असतं. आणि बुद्धीला जागृत करण्यासाठी बुद्धीचा जो आहार आहे तो म्हणजेच तुमचा योग अभ्यास आहे, अध्यात्माचं ज्ञान आहे. बुद्धी एकदम सूक्ष्म असते, ती पाहण्यासाठी तिच्याजवळ जाण्यासाठी त्या को त्याला विज्ञानमय कोश म्हटलं जातं. आणि तो आत्म्या बुद्धीचा जो पूरक अन्न जे आहे किंवा जे प्राण आहे तो प्राण म्हणजेच आत्मा आहे. आणि आत्म्याचं परीक्षण करण्यासाठी बुद्धीला स्थिर करणं गरजेचं असतं आणि बुद्धीमध्ये इन्क्लूड होऊन मग आपण शेवटचा जो कोश आहे तो म्हणजे आनंदमय कोश. आनंदमय कोश म्हणजेच आत्मा होय, आत्म्याची जागृती होय. म्हणजे या पाच को कोशामध्ये म्हणजे ज्या वेळेला आपण या पंचकोशाचा अभ्यास करतो, परमात्म्याशी एकरूप होण्यासाठी या पाच कोशा कोशाशी इन्क्लूड असतं आणि या पाच कोशाबरोबर पाच शरीर जाणणं गरजेचं असतं. म्हणजे पहिलं आपण स्थूल शरीर, ते भौतिक गोष्टीशी अटॅचमेंट आहे. दुसरं सूक्ष्म शरीर, ते इंद्रियाशी इन्क्लूड आहे, इंद्रियावर इंद्रियानं समजता येतं. तिसरं म्हणजे कारण शरीर, ते अतिसूक्ष्म आहे, ते ध्यानाने जाणता येतं, अध्यात्माच्या ज्ञानाने जाणता येतं, ओळखता येतं. पाचवं महाकारण शरीर, याला अत्यंत सूक्ष्म आहे, त्याला जाणण्यासाठी त्याला जाणण्यासाठी अध्यात्मामध्ये गूढ व्हावं लागतं. आणि पाचवं शरीर ते म्हणजेच तुमचं अध्यात्म शरीर, म्हणजे आत्म्याने अध्यात्मामध्ये प्रगती केल्यानंतर तो ज्यावेळेस जीव मोक्षाच्या वाटेने असतो, मोक्ष प्राप्त केल्यानंतर त्या शरीराला म्हणजे आध्यात्मिक शरीराला जो मोक्षाच्या मार्गावरील जो भोग आहे तो भोगण्याचा अधिकार असतो. आणि या सगळ्याचा सगळ्यांना क्रॉस केल्यानंतर पहिलं ते म्हणजे अन्नमय कोश, त्याला आहाराची गरज असते. दुसरं प्राणमय कोश, प्राणमय कोश म्हणजेच ऊर्जा शरीर, त्याच्यामध्ये ऊर्जा इन्क्लूड असते. आणि तिसरं म्हणजे मनोमय कोश, मनोमय कोश हे मन, पाच इन दहा इंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्म इंद्रिय याच्याशी इन्क्लूड असतं. आणि ज्यानं मनावर विजय मिळवला तो विज्ञानमय कोशात म्हणजे बुद्धीला जाणू शकतो. आणि बुद्धी ही सत्याचा मार्ग आहे, सत्य जे जाणलं त्यानं तो आत्म्याशी एकरूप होतो आणि आत्मा ओळखतो. अशा प्रकारे आपण आज या बुद्धीच्या वाटेवरून आपण आत्म्यापर्यंत आलेलो आहे. आता उद्याच्या भागामध्ये आत्म्याचा आत्म्याला जे संरक्षण आहे, आत्म्याशी इन्क्लुडेड ज्या गोष्टी आहेत ते आपण पाहून घेऊ. आज झालेल्या माझ्या या वाणीला मी इथंच पूर्णविराम देतो. नमस्कार. रामकृष्ण हरी.